शंभर दिवस कृती विकास आराखड्याअंतर्गत मेळघाटातील दुर्गम गावांना भेट आणि पाहणी. नागरिकांचे जीवनमान सुकर होण्यासाठी प्रत्येक विभागांनी समन्वयाने कामे करा, विभागीय आयुक्त श्वेता सिंघल यांचं विधान. राज्य शासनाने शंभर दिवसांसाठी सात कलमी कृती आराखडा निश्चित केला असून त्यात जनतेच्या तक्रारींचे निवारण, सुकर जीवनमान तसेच क्षेत्रीय कार्यालयांना भेटी हे घटक अंतर्भूत आहेत. मेळघाटसारख्या दुर्गम आदिवासी बहुल भागातील नागरिकांचे जीवनमान सुकर होण्यासाठी प्रत्येक विभागांनी समन्वयाने कामे करून त्यांच्या अडचणी व समस्या सोडवाव्या, असे निर्देश विभागीय आयुक्त श्वेता सिंघल यांनी दिले. सेमाडोह पर्यटन संकुल येथे शंभर दिवस कृती आराखड्याअंतर्गत मेळघाट क्षेत्रातील गावांना भेट व ग्रामस्थांच्या प्रश्नांचे निराकरण या कार्यक्रमाअंतर्गत श्रीमती सिंघल यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी मार्गदर्शन करताना त्या बोलत होत्या. जिल्हाधिकारी सौरभ कटियार, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता मोहपात्रा, अप्पर आयुक्त अजय लहाने, रामदास सिद्धभट्टी, सूरज वाघमारे, उपवन संरक्षक सुमित सोळंके, दिव्या भारती, प्रकल्प अधिकारी प्रियवंदा म्हाडदळकर यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाअंतर्गत महसूल विभागाच्या दहा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मेळघाट परिसरात दहा गावांना भेटी देऊन तेथील ग्रामपंचायत, अंगणवाडी, प्राथमिक शाळा, आरोग्य केंद्र, रेशन दुकान, सोयीसुविधा आदींची पाहणी करून ग्रामस्थांचे प्रश्न व समस्या जाणून घेतल्या. महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांकडून भेटी दिलेल्या गावांतील प्रश्नांबाबत आढावा घेऊन पिढ्यानपिढ्यापासून वनजमिनीवर शेती करणाऱ्या आदिवासी बांधवांना वनहक्क वनहक्क पट्ट्यांचा ताबा देण्यासाठी वनविभागानं जाणीवपूर्वक प्रयत्न करावे, यासाठी विशेष मोहीम राबवावी. वनविभागाच्या अखत्यारीत असलेली कामे स्थानिक गावकऱ्यांना प्राधान्याने देण्यात यावी. त्यांचं मजुरीचं मस्टर अद्ययावत ठेवून वेळेत मजुरीचे चुकारीचे कामे देण्यात यावी. वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात मृत पावलेल्या वारसांना तत्काळ सानुग्रह मदत तसेच जखमींना तत्काळ उपचारासाठी वनविभागानं सहाय्य करावं. जंगल परिक्षेत्रात शेत असणाऱ्यांना शेती पिकांसाठी विहीर तसेच बोअर करण्यासाठी परवानगी देण्यात यावी, अशा विविध प्रश्नांवर विभागीय आयुक्तांनी प्रकाश टाकला. शंभर दिवस कृती विकास आराखड्याअंतर्गत मेळघाट क्षेत्रातील वज्जर, घटांग, सलोना, भवई, सेमाडोह, माखला, चिखली, तारुबांधा, बोरी, केशरपूर, कारा या गावांना भेटी देऊन तेथील ग्रामस्थांच्या अडचणी व समस्या जाणून घेण्यात आल्या.